मी तुम्हाला सगळं डिटेल सांगते.
माझ्याकडे आहे. हो, हो. <chuckles> माझ्याकडे आहे.
<chuckles> हां हां.
हां.
तर ताई मी की नाही दोन हजार बावीसपासनं स्वामी सेवेत आहे.
हां.
स्वामी सेवेत आहे म्हणण्यापेक्षा धरला हे इम्पॉर्टंट आहे.
अच्छा. हां. अच्छा. हां.
<chuckles> आणि तुमचं ना ताई म्हणजे असं मी म्हणजे कोणी अनुभव सांगितला ना, तुम्ही त्यांना खूप छान रिस्पॉन्स देता आणि खूप छान म्हणजे असं आपुलकीने ऐकता त्यांचं, हे खूप आवडते मला तुमचं.
हां. हं. <chuckles> अच्छा.
<chuckles> म्हणजे खूप असं प्रेमाने कोणीतरी असं ऐकत आहेत असं खूप छान वाटतं.
हं. हो, हो.
हं, हं.
<chuckles> ऐकणारे कमी असतात जगात. दुःख <chuckles>
हां, हां, हां. तेच तर. आणि हे कसं म्हणजे अनुभव तर असतात, पण कोणाकोणाचं दुःख सुद्धा असतं याच्यामध्ये.
हो, नाही, नाही आहे ताई.
म्हणजे कु कुठल्या हां.
असे पर्सनल पण खूप असतात ना, मग त्यांना पण आपल्याला नाही म्हटलं तर थोडंसं असं गाईडन्स करावंच लागतं, कारण कोणाच्या घरी नसतं कोणी चांगलं असं व्यवस्थित मार्गदर्शन करणारं.
हं, हं. हां, हां. करणार.
नाही का?
बरोबर आहे.
हां.
त्याच्यामुळे तुम्ही खूप आपुलकीने सांगता, ते मला खूप आवडते.
हां.
म्हणजे दुःख हलकं करताय मॅम तुम्ही अगदी.
<chuckles> स्वामींची कृपा आहे ताई.
<chuckles> हां. हो, हो.
हं.
तर मी ना म्हणजे मला मी गजानन महाराजांचं करायची आणि दहावीपासनं मला गजानन महाराजांचे उपवास वगैरे पण होते.
अच्छा. हं. हां.
पण आता हे स्वामी म्हणजे गुरुमाऊलींचे शिष्यच आहेत आपल्या गजानन महाराज आहे ना.
बरोबर, बरोबर. हो.
म्हणजे त्यांनी मला म्हणजे शिष्य गुरूंकडे पाठवलं असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
हो, हो, हो.
तर माझी मैत्रीण खूप करायची हे, तर तिचं पाहून मी करायला लागली आहे.
अच्छा.
की मला तिला म्हटलं होतं मी की तू जेव्हा गुरुचरित्र पारायण करायची ती नंतर केंद्रात जायची, तर तिला म्हटलं तू जेव्हा नेक्स्ट मला गुरुचरित्र पारायण असेल तेव्हा तू मला सांगशील.
अच्छा. हां, हां, हां.
तर मग तिने सांगितलं मला की गुरुचरित्र पारायण आहे, तू बसते आहेस का?
हां, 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 हां. हां.
तर म्हटलं हो, पण माझ्या घरापासनं केंद्र भरपूर दूर होतं.
हं. हां, हां, हां.
तर ती बोलली तुझं एवढं सकाळी येणं होणार नाही, कारण सात साडेसातलाच, आणि आमच्या त्या केंद्रामध्ये कंपल्सरी साड्या घालणं होतं तिथे.
ओह!
हो, तिथे म्हणजे ड्रेसवर लग्न झालेल्या बायकांना वगैरे त्या चिडतात ताई त्या, बरोबर आहे म्हणा, आपली संस्कृती काय आहे तर.
बापरे! हं, हं. हां, हां, हां.
आणि ज्या गर्ल्स वगैरे आहेत त्यांना कंपल्सरी म्हणजे कुर्ता आणि हे घालणं होतं, लॅगिंग वगैरे जमत नव्हतं.
अच्छा. हां, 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 हां.
त्याच्यामुळे सकाळी तुला हे वाचून वाचायला येणं, साडी घालणं जमणार नाही बोलली.
हां, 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 हां.
तर बघ तुझं कसं जमते तर. मी म्हटलं ठीक आहे, मी घरीच करते म्हटलं पारायण.
हं, हं. हां, हं.
तर गुरुचरित्राचं पारायण मी घरीच सुरू केलं आणि घरी छान झालं पण माझं.
हां, हां. हां.
आणि जसं आपलं शेवटच्या दिवशी असतं की नाही, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य सगळं असं त्यांच्या आवडीचं, तिने मला सांगितलं की हे हे सगळं आवडीचं आहे आणि साडेदहापर्यंत तुला दहा साडेदहाच्या आधी तुला हे सगळं आटपून साडेदहाच्या आरतीला तू केंद्राला केंद्रात ये.
हो, हो, हो. हां. हं. हां. बरं. हां, हां.
हां, कारण साडेदहाला शार्प आरती असते आपली, आपल्या केंद्राची आरती कुठेही सगळीकडे अगदी साडेदहालाच असते ना.
हां. ब हं. बरोबर. हो.
आता त्याच्यामुळे मला हे सगळं करून पुरणपोळीचं घरचं वाचून मला साडेदहापर्यंत केंद्रात पोहोचायचं होतं.
हां. हां. हं, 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 हं.
तर माझं हे सगळं मी किती वाजता उठली सकाळी तरी मला ते दहा सव्वा दहा वाजले पूर्ण आटपायला.
हां. बापरे! बघा. हं.
<chuckles> आणि म्हटलं आता मला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं केंद्रात जायला लागतात. मी दहा पंधरापर्यंत माझं आटपलं.
हां. हां.
आता मला शक्य नाही आहे म्हटलं जाणं.
हां, हां, हां.
आणि मला तिने सांगितलं होतं की आदल्या दिवशी जाऊन तू नारळ ठेवशील तर म्हणजे पारायणाच्या आधी करतो ना आपण.
हं. बरोबर. हां, हां.
हां, तर तिच्या घरापर्यंतच मला फक्त केंद्र माहीत होतं. त्याच्यानंतर ती मला सोबत यायची त्याच्यानंतरचं.
अच्छा.
हां, तर मग ती तर साडेदहाला केंद्रात चालली गेली आणि मग ती केंद्रातच वाचत होती ना, त्याच्यामुळे ती तिथेच होती.
हं, हां, हां. हं, हं. हं, हं.
तर मी सगळं आटपून इतकी फास्ट गाडी घेऊन निघाली, म्हणजे मला पावणे अकरा वाजले तिच्या घरापर्यंत जायला.
हां, हां, हां. हं.
तर तिच्या घरी मी हो तिच्या घरी मी आवाज दिला तर तिचे ते मिस्टरांनी सांगितलं की ती पुढे गेलेली आहे, तिथेच आहे.
बापरे! हां.
आणि मी आता म्हटलं कुठे हे करू.
हं, हं, हं. हं.
तर ताई म्हणजे इतकं माझ्या अंगावर काटा येतोय, एवढ्या भर उन्हात पावणे अकरा वाजता दुकान बंद, कोण बसलेलं असतं म्हातारे, म्हणजे असं म्हातारा माणूस तरी असं.
हं. हां. हो, हो, हो.
तिथे ते म्हातारे आजोबा होते बसलेले आणि इतके तेजस्वी ताई की गोरे पान, गळ्यात सगळ्या त्यांच्या रुद्राक्षाच्या माळा आणि गळ्यात ती छोटीशी डोक्यावर टोपी आणि बाजूला गाय वासरू.
बापरे! हां. हो. हां, हां. हं. ओह!
हो, आणि मी त्यांनाच विचारून राहिली स्वामी समर्थांचं केंद्र कुठे आहे.
<chuckles> हो.
बापरे, म्हणजे मला आणि ना ताई अशा वेळेस ब्लँक होतो आपण अगदी की म्हणजे असं.
<chuckles> किती भाग्यवान बघा तुम्ही. हं. बरोबर, खरं आहे.
आणि ते म्हणाले की स्वामी समर्थांचं केंद्र ना, तू तिथनं सरळ जा.
हां.
आणि तिथे कोणीच नव्हतं, तर इतकं सुनसान होतं.
ओह! हं.
म्हणजे पावणे अकरा वाजता, उन्हाळ्याच्या एप्रिल महिन्यातली गोष्ट, पावणे अकरा अकरा वाजता कोण बसते बाहेर म्हातारा माणूस, म्हणजे असं कोणीच नाही ना.
ओह! हां, हां. नाही, कोणीच नाही. खरं आहे, खरं आहे.
आणि सगळं बंद होतं, दुकानं वगैरे सगळं असं सुनसान होतं.
बापरे!
असं हो, सकाळची किंवा सायंकाळची असेल तर निवांत येऊन बसते.
हं.
आणि इतकी तेजस्वी, मी मनातही म्हणाले किती तेजस्वी आजोबा हे, तरुणपणी किती सुंदर दिसत असतील.
हो. <laughs> साहजिक आहे बरोबर आहे.
<laughs> म्हणजे माझ्या डोक्यात ते क्षणभर आलंही पण.
हां, हां.
तर आणि तेव्हा ब्लँक होऊन जातो आपण की हे खरंच स्वामींचं मला साक्षात दर्शन दिलं. आणि पहिलाच अनुभव तो, म्हणजे पहिलंच मला असं की मग मी समोर गेली, म्हटलं अरे स्वामी तर नसतील ते, म्हणजे इतकं मला असं आहे.
बरं. वाह! हां. अरे! लगेच तुम्हाला क्लिक झालं पण ना ते?
मग हो, नाही, समोर गेल्यानंतर क्लिक झालं ताई मला ते
अच्छा. हां, हां. नाही हे सगळ्यांना क्लिक होत नाही बरं.
अगदी, म्हणजे असं. हां हां, समोर म्हणजे मी भरपूर समोर गेली, एक किलोमीटर जवळजवळ. तेव्हा मला असं क्लिक झालं की स्वामी असतील का ते, स्वामी म्हणजे स्वामींच्या रूपात कोणी असेल का, मला हे झालं म्हणून.
हो. हं.
तर मागं वळून वळून बघता नाही आलं ना, कारण मी भरपूर समोर गेली होती.
हां. बरं. हां, हां, हां.
मग कशीबशी केंद्रात गेली. तर मला ना नवीन नवीन काही माहीतच नाही की साडेदहाला शार्प आपल्या ह्याच्यातली आरती होते.
हं.
मला वाटलं पाच दहा मिनटं थोडंसं तयारी वगैरे करण्यात वेळ जात असेल या लोकांचा.
हां, हां. वेळ जात असेल. हां, हां, हां.
<laughs> तर मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला मी, म्हटलं अगं मी तुला कॉल केला पण म्हटलं तिथे असं ते म्हातारे आजोबा वगैरे कोणी आहेत का तुझ्या बाजूला वगैरे बसलेले, असं तिथे असतात का?
हं. हं. हं.
तर म्हणे नाही, कोणी नसते म्हणे तिथे म्हणे माझ्या असं आहे.
हं. हं. हां.
मग म्हणे तुला म्हणे तुला स्वामींनी दर्शन दिलं म्हणे. म्हटलं हो, मला एक तासा एक म्हणजे एक किलोमीटर पुढे आल्यावर मला क्लिक झालं म्हटलं की मला असं स्वामी दिसलं.
बघा. हां, हां.
म्हणजे नंतर माझ्या अंगावर काटा वगैरे आला थोडं एक एक किलोमीटर पुढे गेल्यानंतर.
ओह! बरोबर, हां.
मग ती बोलली नाही कोणीच नसते, तू खूप मनोभावे केलं आणि तुझी तडतड तडफड सगळ्यांना माहीत पडली स्वामींना आणि तुला साक्षात दर्शन दिलं स्वामींनी म्हणे.
भाग्य <unintelligible> हं. खरं आहे. खरंच, खरंच.
म्हणजे एक <laughs> हा अनुभव तर म्हणजे ताई म्हणजे मला हां
नाही हे फार म्हणजे खरंच भाग्यवान तुम्ही.
हां हां नाही म्हणजे पहिल्या क्षणी आणि तेव्हापासून माझा अगदी दृढ निश्चय हे झालं, माझं विश्वास बसला की नाही माझे स्वामी माझ्यासोबत आहे प्रत्येक वेळेस.
हां. आहेत, आहेत.
हां आणि ना म्हणजे हा तर हे तर म्हणा स्वामींनी मला दर्शन दिलं, पण ना ताई एक अनुभव असं सांगते की माझे बाबांचं घर आहे आणि त्यांचा मोठा प्लॉट आहे.
खरंच, खरंच. हां.
तर योगायोगाने तिथे माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर झाली.
अच्छा. हं. हां, हां, हां.
तर ते गव्हर्नमेंटमध्येच आहेत.
हां, हां.
तर मग आम्ही एक प्लॉट काहीतरी कुठेतरी घर बांधायचा असा विचार सुरू होता. तर मग हे बोलले आपण की प्लॉट आहे एखादा तर आपण तिथे घेऊन घेऊ आणि बांधू.
अच्छा. हं. हं.
तर बाबा बोलले की माझाच प्लॉट आहे एवढा मोठा, तर मला जवळच लागेल, त्यापेक्षा माझ्याच बाजूला तुम्ही बांधा.
हां, हां, हां. हां, हां. हां.
मग आम्ही घर बांधलं तिथे आणि नुकतंच मग ट्रान्सफर झाली आमची.
हं, हं. अच्छा. हां.
तर म्हणजे दोन वर्ष राहिलो तिथे आम्ही आणि ट्रान्सफर झाली.
हां, हां, हां.
तर मग आम्ही बदलून आलो इकडे.
हां, हां.
तर मग बाबांनी एक म्हणजे दोन तीन भाडेकरू येऊन गेले सात आठ वर्षापूर्वी, म्हणजे बदलून आलो आम्ही तर. पण ना एक असे भाडेकरू आले म्हणजे ती बाई म्हणजे म्हणजे इतकी हे आहे म्हणजे नावाजलेली होती अशी की एक नंबर फ्रॉड अशी.
हां, हां, हां. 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 अरे बापरे!
पण बोलायला इतकी गोड ना ताई की पोटातलं पाणी नव्हती हालू देत बिलकुल असं.
बघा.
तर आणि मला ते म्हणजे असं कास्ट विषय असं काही बोलायचं नाही आहे, पण त्या कास्टमधल्या असल्यामुळे ते जरा खूप कठीण झालं आम्हाला ते त्यांना काढणं पण.
हं. हं. अरे! त्याचा गैरफायदा घेतात काही.
हां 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 म्हणजे प्रत्येकच असं नसते, पण ते हां काही घेतात.
हं. हं. काही घेतात, काही घेतात. हां.
तर ते काही आमच्या डोक्यात कास्ट वगैरे एवढं काही मानत नाही बाबा आमचे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांना ठेवलं, ठीक आहे बुवा असं राहा म्हणून.
हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि ते इतकं बोगस नाही की तिने भाडं तर दिलंच नाही, पण घरातलं तोडफोड आणि बाबांना काही बोलणं.
हां.
मग मी हां, मग मी फोनवरून त्यांना म्हणून राहिली की बस तिने दोन तीन महिन्याचं कंटिन्यू भाडं दिलं.
अरे, अरे!
मग मी विच म्हणून राहिली त्यांना, भाडं दिलं नाही का तुम्ही, भाडं दिलं नाही का तुम्ही?
हं, हं. हां.
तर ती भाडं म्हणजे आम्हाला पाठवायची ना ती ऑनलाईन वगैरे असं करून.
हां, हां. बरोबर, हां.
तर मग बाबा बोलले की तू काहीच बोलू नको, मी समोरासमोर आहे, मी तिच्याशी भाड्याचं बोलतो.
हं. अरे बापरे! हं.
मग हो, तर मग बाबांनी तिला सांगितलं, माझ्या मुलीने मूर्खपणा केला म्हणे, घाईघाई तुला घेतलं म्हणे, ठेवलं, आता त्याचे फळं मला भोगावं लागून राहिले, मला भाडं कधी देते तू सांग.
हां, हां. हं. हं.
<laughs> बाबांनी बोलले.
हां.
कारण तीन चार महिन्याचं भाडं देत नाही ना ताई.
हां.
आणि आपला कसा सगळे क याचं आहे, शून्यातून विश्व निर्माण केलेलं.
आपलं बजेट असतं. बरोबर.
हां, तर बाबा म्हणाले तू भाडं कधी देते?
खरं आहे.
तर देते ना म्हणे, देत आहे ना, माझं असं झालं की तसं झालं.
हं.
मग ते कंटिन्यू कंटिन्यू तर मग बाबा चिडले थोडेसे की मला तू परफेक्ट टायमिंग सांग, त्यावेळेला मी तुला बोलतो.
हां, हां, हां. हां. हां, हां.
ती म्हणे देते ना रे म्हणे, म्हणजे वडिलांच्या बरो बरोबरीची ती.
हां, हां. हं. हां, हां.
तर देते ना रे म्हणे, काय घाई आहे म्हणे तुला म्हणे.
बघा. अगो बाई! अरे तुरे डायरेक्ट.
हो हो, बाबांवरती एकदम असं.
अरे बापरे! हं, हं.
तर मग बाबा म्हणे मला फक्त तू सांग असं, त्यांनी काही म्हणजे काही बॅडवर्ड वगैरे यूज नाही केला, काहीच नाही.
हं. हां.
पण तिला ते द्यायचं नव्हतं म्हणून तिने डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये ह्याच्यात गेली त्याची की मला यांनी शिवीगाळ केली म्हणून.
अरे!
ॲट्रॉसिटीचा काय हे केलं तिने, कायदा लावला एकदम.
अरे, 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 अरे!
हो, मग ते पो पोलीस स्टेशनमधनं बाबांना कॉल आला की हां की तुम्हाला बोलवलं आहे याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये.
बापरे! अरे, अरे! हां, हां.
हां, तर बाबा म्हणे मी सिनियर सिटीझन आहे, आज माझे बाबा एटी प्लस आहेत, तर तुम्हाला काही सिनियर सिटीझनसाठी काही सोय असेल तर तुम्ही करू शकता.
बघा. हं, हं. हां, हां, हां.
तर आता माझं पण एल एल बी झालेलं आहे, मलाही माहिती आहे एटी प्लसवाल्यांसाठी हा ॲट्रॉसिटीचा कायदा नाहीच आहे, पण तिला अर्धवट नॉलेज होतं.
हो. हां, हां.
तर तिने त्यांनी सांगितलं की एटी प्लसवाल्यांसाठी आधार कार्ड वगैरे ते आले, बाबांचं आधार कार्ड वगैरे मागितलं आणि त्यांनी सांगितलं की हे सगळी केसच डिसमिस आहे बिलकुल, याच्यात काहीच होत नाही, कारण ॲट्रॉसिटीचा कायदा त्यांना लागूच होत नाही.
हां, हां, हां. लागू होत नाही. हां. अरे वाह!
हां, तर ती केस तिथे सॉल्व्ह झाली, त्याचं काहीच हे नाही आहे.
हां, हां.
पण मग ती घर सोडायलाही तयार नाही आहे आज.
बघा.
हां, म्हणजे जवळजवळ त्याच्यानंतर ती ताई एक वर्ष राहिली
किती मानसिक त्रास ना ताई?
की बापरे, म्हणजे मी पाहत होती की माझ्या बाबांना आधार व्हावा.
हम्म.
मी बाबांना म्हणाली, बाबा भाडं कमी मिळालं तरी चालेल, पण आपण चांगलं शोधू, चांगलं शोधाल, तुम्हाला कारण राहायचं आहे, मला तिथे राहायचं नाही आहे, तुम्हाला फेस करायचं आहे.
हो. खरं आहे, खरं आहे.
आणि गोड बोलायला एक नंबर ना ताई, असं इतकी आपुलकी, काकाजी, आई असं.
बघा. तर मग काही फॅमिली मेंबर कोण नव्हते त्यांचे?
नाही, त्यांची अख्खी फॅमिली होती ताई.
अच्छा, होते एकत्र होते राहत.
हां. हो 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 दोन मुलं, नवरा सगळे राहत होते.
मग ते काहीच त्यांना बोलत नव्हते?
आणि इथे फक्त नाही, ते ती ते तसेच होते ताई. एक नंबर फ्रॉड होते म्हणतात ते.
अच्छा, सगळी फॅमिलीच तशी.
हां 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 बस इकडचं लूटमार करून तिकडे हे करायचं, इकडचं भाडं वाच हे करायचं.
हं.
काम पडलं तर ते पचवणारे होते की काय माहिती.
हं. बापरे! बघा.
हो, तेच तर. मग त्यांनी ते भाडं तर दिलंच नाही, पण मग बाबांनी आम तिकडच्या घरी तर बोर होती.
हं, हं.
मग बाबांनी एक अप्लिकेशन दिलं त्यांना की आमच्याकडे बोर आहे, आम्हाला नळ कनेक्शन कट करायचं आहे.
अच्छा. हां, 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 हां.
कारण इकडच्या घरात नळ कनेक्शन होतं.
बरोबर. हां, हां, हां.
तर ते नळ कनेक्शन कट करण्यात येईल. आणि काही काही ना म्हणजे असं वाटते की म्हणजे या फ्रॉड लोकांसोबतच चांगलं होते की काय, असं पण वाटते कधी कधी.
<laughs> <laughs> हं.
<laughs> तर नळ कनेक्शनसाठी महिना गेला ते कट करायसाठी.
अरे!
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनकडे दिलं तर ती पोलिसां पोलीसही त्यांच्याचकडून आम्हाला पन्नास साठ हजार रुपये द्या, आम्ही तुमच्याकडून हे करतो.
अरे. अरे!
अरे ते रिटायर्ड माणूस आहे, त्यांच्याकडे कुठे एवढाले पैसे आहेत?
बरोबर.
त्यांच्या फ्युचरसाठी करतील की असे हे करतील ते?
बरोबर आहे.
ते म्हणे माझ्याजवळ पैसे नाही आहे, तुम्हाला इथं इल्लग लिगली होत असेल तर बघा, इल्ल इलिगल मी कुठलंच काम करत नाही.
खरं आहे. हां, बरोबर आहे.
हं. मग ते एक वर्ष राहिली, नळ कनेक्शन कट झालं तर तिने टँकर आणून राहिली, पण राहिली.
बघा.
हो, म्हणजे इतकी जब्बर ना ताई, बापरे.
हो. हं.
त्याच्यात मी मग एकशे आठ स्वामींचे पारायण के केले, पण स्वामींनी एकशे आठ पारायणमध्ये माझं ऐकलं नाही ताई.
हं. बापरे! बघा.
<laughs> हो. आणि ताई मला एक गोष्ट विचारायची होती की माझे एक्कावन्न पारायण झाले होते.
अच्छा, हां.
हां, पण ना तेव्हा माझे चुलत दीर एक्सपायर झाले.
हं, हं, हं.
तर मी मध्ये ते स्टॉप केले की मी ते पूजा लाईफस्टाईलचं ऐकते त्या ताईंचं, तर त्यांनी सांगितलं की सुतूक वगैरे आलं तर सोडून द्यायचं.
हां, हां, हां. हो, तेवढे दिवस थांबायचं आणि आपलं सुतक अ, संपेपर्यंत ते म्हणजे जर तुम्ही मांडलेली असेल पूजा तर तोपर्यंत ती झाकून ठेवू शकता आणि मग सुतक संपल्यावर पुन्हा आपण कंटिन्यू करू शकतो.
हां. हां.
तो अ, आपण परत नवीन सुरू करायची गरज नाही.
अच्छा. नाही, त्या ताईंनी सांगितलं की सुतूक झाल्यानंतर लागलं तर ते सोडून द्यायचं.
नाही, नाही, नाही.
मग नाही का? मग माझे मी ते सोडूनच दिलं आणि मग पंधरा वीस दिवस गेले.
नाही.
मग मी परत केंद्रात जायला लागली.
हां, हां. हं.
तर त्या मग त्या आजींना माझ्या डोक्यात एकदम आलं, तिथल्या आजींना विचारलं, म्हटलं आजी असं असं झालं आहे, तर मी हे कंटिन्यू करू की सोडू?
हं. हं.
तर त्या म्हणे तुम्ही जेवण सोडत नाही, तुम्ही तुमचं कार्य सोडत नाही, आणि हे का सोडायचं?
<chuckles>
<laughs>
ओह! अरे वाह! किती छान सांगितलंय.
हो.
ताई अशी सुधारित विचार असायला हवे, खरं आहे.
हो. हां हां.
तू संकल्प केला आहे ना म्हणे, मग तू कंटिन्यू कर म्हणे.
हं. ओह! अरे वाह!
हो. मग मी बावन्नपासून परत सुरुवात केली.
हां. हां.
मी एकशे आठ पारायण झाले, पण तेव्हा ती एवढीशी हलली नाही, त्याच्यावर काहीही परिणाम झाला नाही.
हं.
कदाचित स्वामींना अजून माझ्याकडनं सेवा करून घ्यायची असेल.
हं, हं. <unintelligible> करून घ्यायची असेल. खरं आहे.
हां. कदाचित मी थोडे तिचे आभारही मानते की तिच्याच्याने मी खूप सेवा केली स्वामींची.
हं. <chuckles> हां, हां.
<laughs> मग ना ताई मी आता हे सुरू केलं, एकशे अकरा स्वामींचे पारायण हे सुरू केलं गुरुवार.
हं. अरे बापरे!
हो. तर तिच्यावरती असं आम्ही सगळे, माझा भाऊ पॉलिटिक्समध्ये आहे, मावस भाऊ वगैरे, थोडंसं सगळं असं हे केल्यामुळे तर त्याने आमदारा थ्रू थोडं हे करून आत्ता पाच, हो, एवढा गोंधळ घातला तिने, खूप करावं लागलं ते आम्हाला.
हं, हं. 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 हं, हं. एवढं करावं लागलं? बापरे!
हो.
हं.
तर आत्ता ती तीन मेला या आत्ता गेली ती, पाचवा माझा गुरुवार आहे हा, तेव्हा ती घरातनं बाहेर गेली ती.
बापरे! किती कमाल ना ताई.
हो. खूप खूप म्हणजे माझ्या बाबांना आणि आईला मी चांगलं म्हणजे आधार म्हणून ठेवायला गेली तर त्यांना खूप मानसिक त्रास झाला.
हं. आई गं! आणि एवढ्या ह्या वयामध्ये.
हो, या वयामध्ये. आणि मी सतत स्वामी, मी रडायची ताई की मी काय केलं, मी चांगलं करायसाठी पाहिलं तर माझ्या बाबांना आज किती मानसिक त्रास होऊन राहिलेला आहे.
हं, हं. हो ना, खरं आहे.
म्हणजे आज म्हणजे मी मनातल्या मध्ये कळत की अशक्य शक्य करतील स्वामी. आणि आमच्या त्या सगळीकडे म्हणजे तालुका प्लेसमध्येच राहतात बाबा, त्याच्यामुळे बाबा आमचे प्रतिष्ठित आहेत.
हं, हं.
आणि अख्ख्या सगळ्या त्या गावाला माहीत पडलं की साहेबांच्या घरात हे आहे.
हं. हां.
आणि साहेब ते इतके स्ट्रिक्ट आहेत, आम्ही बोलत सुद्धा नाही बाबांशी.
बघा.
आणि ह्यांनी असे कसा मूर्खपणा केला, कारण अख्खं गाव त्या बाईला ओळखत होतं ताई, ही ही कशी आहे म्हणून.
ओह!
हो
अरे बापरे! बघा.
हो, म्हणजे असे पण लोक आहेत.
हं.
आणि बाकीचं जर, आणि आम्ही वकिलांना वगैरे विचारत होतो की ते जर म्हणे दुसऱ्या जातीचं असतं ना म्हणे, तर आपण सामान फेकू शकतो, या या लोकांना आपण काहीच करू शकत नाही.
हं. हां. नाही, काही-काही लोकं त्याचा गैरफायदा घेतात. सगळे नसतात तसे.
हां हां हां.
पण आता ना ते म्हणजे जातीचच नाही, पण शेवटी ना व्यक्ती तितक्या प्रकृती.
हम्म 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 हम्म.
तो तुमचं अ, जर तुम्ही एकदमच अ, सगळं सोडायला तयार असाल ना, त्या लोकांच्या नादी आपण लागूच शकत नाही. मग ते कोणीही असो नाही का?
हां हां.
मग ते काहीही आरोप करू शकतात.
हो हो.
मग स्त्री स्त्री आहे म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ शकतात.
तेच तर. हं.
नुसतं जात म्हणूनच नाही.
हां हां हां.
स्त्रीत्वाचा पण काही-काही गैरफायदा घेतात.
हो, एक तर ती लेडीज आणि त्याच्यात ते एस टी, त्याच्यामुळे सगळेजण घाबरत होते तिला.
बरोबर, बरोबर. खरं आहे.
की असं आम्ही तर असं म्हणत होतो की काय म्हणतात त्याला, भीक नको पण कुत्रा आवर, आम्हाला एक पैसा देऊ नको तू भाड्याचा, पण तू निघ इथनं.
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
<laughs> म्हणजे
ताई आता ह्या कायद्यांमुळे तुम्हाला सांगते, हल्लीच्या मुली पण किती गैरफायदा घेतायत हो ताई.
हं.
म्हणजे जसा पूर्वी सुनांना त्रास होता, हल्ली नवऱ्यांना त्रास आहेत.
हो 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 हो. हो.
म्हणजे मी इतके प्रॉब्लेम ऐकते ना, म- मुलांचे येतात आता काही विचारतात. वाईट वाटतं ना ताई.
हो.
असं गैरफायदा नाही घेऊ.
हो हो.
स्वामी ज्याला त्याला त्याचं बरोबर स्थान दाखवतात नाहीतर.
हो, तेच तेच तर. मग मी तिच्याबद्दल एकही अपशब्द काढला नाही की तिच्या पापाचा घडा भरेल तेव्हा स्वामी तिला शिक्षा देतील.
हं. अगदी कसं बोललात. एकदम परफेक्ट.
हां, तेच तर.
खरं आहे.
आपण कोणी नाही आहे तिला हे करणारं.
बरोबर स्वामीच आहे.
तर आत्ता ती तीन मेला घर सोडून गेली. आता आता आम्ही म्हटलं सध्या भाडेकरू ठेवायचे नाही, आम्ही आता ते घर विकूनच टाकणार आहे म्हटलं, तुम्ही लोडच घेऊ नका म्हटलं बाबा आता काही.
हां. <laughs> खरंय.
<laughs> म्हणजे इतकं.
खूप छान ताई.
हो ताई, मोठा होत आहे का?
खूप सुंदर.
मी नंतर सांगू का काही मग? हा दुसरा मोठा होत आहे का अनुभव?
काय, काय?
हा झाला अनुभव माझा, एक अजून दुसरा सांगायचा होता, मी नंतर सांगू का मग ताई?
हां, तो दुसरा सांगायचा असेल तर तुम्ही सकाळी उद्या करू शकता फोन?
हो, तुम्हाला म्हणजे मी उद्या पण सांगू शकते.
म्हणजे साडेसातला सकाळी केला ना, तरी चालेल उद्या. कारण कसं आहे ना ताई, आमचं पिल्लू आलंय नातू माझा.
हं. हो, तेच तर. तर ताई मग ना माझं सकाळी तर नाही होणार, कारण मला उद्या अकरा गुरुवार आपलं हे पण गुरुवारची पूजा आहे.
त्यामुळे ना हं, हं.
त्याच्यानंतर मला केंद्रात नैवेद्यही द्यायचा आहे उद्याचा.
बरं, बरं. हां, हां, हां.
तर ताई नैवेद्याचा मला अनुभव सांगायचा, शॉर्टमध्ये सांगते मी. <laughs> कारण तुम
अ, म्हणजे जो उद्या तुम्ही सांगणार आहे तो का?
काय म्हटलं ताई?
म्हणजे जो दुसरा तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणता का तुम्ही?
नाही, हा तर आत्ता मला आत्ता म्हणजे कालचा अनुभव आलेला आहे अगदी.
ठीक आहे. सांगा ना, सांगा ना.
<laughs> एक शॉर्टकटमध्ये.
हां.
मला माहित आहे ताई नातू आला म्हणजे किती तुमचं हे असते, कारण आईवरून सांगते मी.
हां, हां. हो. <laughs> खरं हां.
<laughs> तो झोप म्हणजे झोपी वगैरे आलाय का? राहू द्या मग ताई, उद्याच सांगते मी.
नाही, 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 नाही. तो आता अ, त्याला मी खालून आणलं आता गार्डनमधनं. आता जेवायला घातली, अंघोळ वगैरे घातली त्याची.
हां हां हां. अच्छा, किती वर्षाचा आहे ताई तो?
<unintelligible> आता पाच वर्षाचा झाला कंप्लीट म्हणजे होईल.
अच्छा, हो का.
हां. हां.
बरं, फक्त एक छोटंसं सांगते मी, म्हणजे आजचा मला आत्ता अनुभव आलेला.
हं.
मला केंद्रात द्यायचा होता नैवेद्य.
हां, हां, हां. हां, हां.
तर मी इतकी पाहून राहिली आहे की मला म्हणजे पुढच्या महिन्यात गावाला जायचं तर मला या महिन्यात पटकन नैवेद्य देता आला पाहिजे, नैवेद्य देता आला पाहिजे. आणि होईस तर माझं होतं की गुरुवारी देता आला पाहिजे नैवेद्य मला केंद्रात.
हां. हां, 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 हां.
हां, तर मी ते नावं लिहिलेलं असतात की नाही, या आता यांचं आहे, आता त्यांचं आहे. मी सगळ्यांना कन्व्हिन्स करून राहिली.
हो, हो, हो.
त्या म्हणतात नाही आम्हालाही जायचं आहे, आम्हालाही जायचं आहे गावाला, तर तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये घ्या, तुम्ही राहू द्या.
हं, हं. हां, हां. हां.
तर तिला म्हणून राहिली मी की मला फक्त गुरुवारचं दे, माझ्या ठिकाणी तू घे. नाही म्हणे, ती म्हणे माझा बर्थडे आहे तर मला आत्ताच हवा आहे, हाच हवा आहे उद्याचा.
हं. हं. हां, हां.
तर मी म्हटलं नाही. तर तिचा आज सकाळीच कॉल आला मला की तुम्ही नैवेद्य घेताय का, माझा प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजे माझ्याकडे प्रॉब्लेम आहे, तिथं कोणीतरी हे झालं एक्सपायर, तर तुम्ही घेऊन टाका ताई.
हं. हं. अ, बघा.
<laughs> म्हणजे मला, आणि त्यांनी मला सकाळी फोन केला ना, मला म्हणजे अक्षरशः आनंदाश्रू आले की स्वामी खरंच म्हणजे तुम्हाला आज माझ्या हातचा पाहिजे होता, मी किती मनापासून म्हणून राहिली होती.
हं. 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 हां.
<laughs> तर उद्या माझा केंद्रातला हे आहे नैवेद्य आहे उद्याचा.
वाह, हां. आणि मग जॉब वगैरे करून कसं करता ताई तुम्ही?
नाही, ते जॉब सोडला मी, दोन वर्ष झाले आता. कारण मुलांच्यानी वगैरे हे म्हणजे बाहेरगावी असतात.
अच्छा, अच्छा. हां. बरोबर, बरोबर.
ते मुंबईला वगैरे आहेत, त्याच्यामुळे मग मला मीच सगळं बघते इकडे हे करत.
बरोबर आहे. हो, हो. हं.
हं, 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 हं.
हां.
त्याच्यामुळे सगळं आता <chuckles> सगळं स्वामींवर आहे.
हो आणि सांगू का सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आपली मुलं.
हां. हां, हां.
मग नंतर सगळं.
तेच, तेच. हं, हं, हं. मग त्यांचं मन.
कारण आपण त्यांना म्हणजे खरंच त्यांचं सगळं व्यवस्थित केलंच पाहिजे.
हां, हां, हां.
खरं आहे.
बरोबर आहे ते. बरं, बरं.
मी शेअर करते हां ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
आणि तुम्ही मला वेळात वेळ दिला.
छान वाटलं मला खूप.
<chuckles>
नाही, नाही. मला पण खूप छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून.
हां.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां. हो, हो. श्री स्वामी समर्थ ताई. हो, हो.
श्री स्वामी समर्थ.